माझी सहकारी जुई जाधव सध्या आपल्यासोबत आहे. जुई, काल सोसाट्याचा वारा सुटला आणि मोठी दुर्घटना मुंबईमध्ये घडलेली आहे. आत्ता नेमकी त्या ठिकाणी काय परिस्थिती आहे, जखमींची काय नेमकी परिस्थिती आहे?
तृप्ती, काल संध्याकाळी ही घटना घडलेली आहे. ghatkopar मधल्या एका पेट्रोल पंपवर एक भलं मोठं लोखंडाचं होर्डिंग पडलेलं आहे, ज्यामध्ये जवळपास चौदा जणांचा मृत्यू झालेला आहे. अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत एन डी आर एफचे चीफ अनाउन्सर खरं तर निखिल मुधोळकर इथे आहेत. सर, तुम्ही काय सांगाल, नेमकी काय परिस्थिती आहे आत्ताची इथे? कारण का इतके तास उलटून गेलेले आहेत तरीही अजून रेस्क्यू ऑपरेशनचं काम सुरू आहे. आत्ताची परिस्थिती काय आहे?
आत्तापर्यंत आम्ही अठ्ठ्याऐंशी लोकांना इथनं काढलेलं आहे. त्यापैकी चौदा जणांना डॉक्टरांनी मृत घोषित केलेलं आहे आणि आम्ही यामध्ये हायड्रोलिक क्रेनची सहायताने काल रात्री तीन गर्डर गर्डरला लिफ्ट केलं आणि त्याच्या खाली स रे सर्च करून नऊ जणांना रेस्क्यू केलं. त्या त्यातल्या नऊ जणांनाही डॉक्टरांनी मृत घोषित केलं आणि समोरचा जो भाग होता तो आमचा आता क्लिअर झालेला आहे आणि आम्ही आता मागच्या बाजूनी क्रेनच्या सहाय्याने लिफ्टिंग करून लिफ्ट केल्यानंतर खाली आम्ही तिथे सर्च करणार.
किती जण नक्की किती जवान तैनात करण्यात आले त्या संपूर्ण परिस्थिती हाताळण्यासाठी?
टोटल दोन एन डी आर एफच्या टीम इथे आहेत. एका टीममध्ये अठ्ठावीस आणि एका टीममध्ये पंचवीस असे टोटल त्रेपन्न जण आम्ही इथे आहोत रेस्क्यूवर. आणि इथे मोठं प्रॉब्लेम म्हणजे हे जे आहे ते पेट्रोल पंप असल्यामुळे इथे सी एन जी आणि पेट्रोल इथे हाताळल्या जातात. त्यामुळे आम्हाला आमचे जे कटिंग इक्विपमेंट्स आहेत, इलेक्ट्रिक इक्विपमेंट्स आहेत, ज्यामधून फ्लेम निघतात, ते आम्हाला इथे यूज करता येऊ नाही राहिलेलं. त्यामुळे आम्ही हायड्रोलिक इक्विपमेंट्स आणि मॅन्युअली काम करून राहिलो. सर्च आणि रेस्क्यू ऑपरेशन्स आम्ही हायड्रोलिक आणि मॅन्युअल इक्विपमेंटनी करून राहिलो.
तुम्ही आता इथे उल्लेख केलात की आम्हाला जरा त्रास होत आहे कारण का पेट्रोल पंप आहे, सी एन जी आहे, पेट्रोल आहे, त्यामुळे इक्विपमेंट्स वापरता येऊ शकत नाहीये. मग जर तुम्ही तुमच्या दुसऱ्या इक्विपमेंट्स वापरतायत तर किती वेळामध्ये हा जो सगळा होर्डिंगचे जे लोखंड आहे ते उचललं जाऊ शकतं?
जर आता ही हायड्रोलिक क्रेन लागली, जर असेंबल व्हायला याला आता अजून पुन्हा अर्धा ते एक तास लागेल. जर हायड्रोलिक क्रेन लाग क्रेन लागली त्यानंतर लगेचच सर्च अँड रेस्क्यू ऑपरेशन सुरू होऊन जाईल पुन्हा.
सर, हे जे बिलबोर्ड आहे ते प्रचंड मोठं आहे, अगदी मुळापासून ते उखडलेलं आहे. तर मग ह्या सगळ्याला जबाबदार काय असू शकतं आणि कशा प्रकारे हे बिलबोर्ड पडला असा जसं तुमचा अंदाज आहे?
मला वाटते मॅडम, हा लीगल ॲस्पेक्ट आहे, यामध्ये मी बोललेलं बरोबर उचित राहणार नाही. याचं उत्तर आपल्याला स्टेट गव्हर्नमेंटकडनं गेलं बरोबर आहे.
पण जर तुम्ही या सगळ्याचा अंदाज घेतला, तुम्ही या सगळ्याचा अभ्यास केला, तर हे बिलबोर्ड खालून उखडलेलं आहे मुळापासून, तर मग कन्स्ट्रक्शनमध्ये काही प्रॉब्लेम होता की जेणेमुळे जेणेकरून हे बिलबोर्ड पडलं, काय अंदाज आहे?
मॅम, यासाठी आपण जे जे कमिटी तयार होईल ते कमिटीला विचारलेलं योग्य राहील मॅम. आम्ही यामध्ये काही कमेंट न केलेलंच योग्य.
एक शेवटचा प्रश्न, तुम्ही आता अजूनही रेस्क्यू ऑपरेशन चालू आहे, काही लोक अडकली आहेत का खाली, असा काही अंदाज आहे का?
मॅम, क्रेनच्या साहाय्याने आम्ही आता दोन जे गिर्डर राहिलेले आहेत त्यांना लिफ्ट करणार आणि लिफ्ट केल्यानंतर त्या खालचा एरिया जो आहे तो सर्च केला जाईल. त्यानंतरच आपल्याला माहिती पडेल की तिथे अजून कोणी ट्रॅप आहे का.
निश्चितच तृप्ती, जी माहिती आपल्याला यांच्याकडून मिळाली आहे त्या माहितीनुसार कोणी ट्रॅप्ड आहे का खाली हे अद्यापही निश्चित झालं नाहीये, कारण का अजूनही काही क्रेन उचलायच्या बाकी आहेत, काही गर्डर उचलायच्या बाकी आहेत. ते उचलल्यानंतर स्पष्ट होईल की किती जण अजून आतमध्ये अडकलेली आहेत. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट त्यांनी इथे आपल्यासमोर नमूद केली ती म्हणजे की हे एक पेट्रोल पंप आहे, पेट्रोल इथे आहे, सी एन जी इथे आहे, त्यामुळे त्यांना ज्या सगळ्या इक्विपमेंट्स आहेत, कटर्स आहेत, ते देखील अगदी जपून त्याचा वापर केला जात आहे, अन्यथा पुन्हा एकदा अनर्थ घडण्याची शक्यता आहे. तृप्ती.
निश्चित जुई, या रेस्क्यू ऑपरेशनचे अपडेट्स तुझ्याकडून जाणून घेऊ.